श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज मी छोटासा प्रश्न आहे आणि छोटासा आपला व्हिडिओ बनणार आहे एका विषयावरती की सगळ्यांना बऱ्याच ठिकाणी गणपती बाप्पा जे आहे त्यांचा फोटो किंवा मूर्ती किंवा आपण बघा आपला मेन दरवाजा जो असतो, एंट्रन्स करतो म्हणजे करतो, मेन डोअर जो असतो त्याच्यावरती लावलेला असतो. त्या विषयावर तर बराच महिलांचा संभ्रम तयार होतो किंवा सगळ्यांना असं वाटतं की आपल्या दरवाजाच्या वरती गणपती बाप्पांचा फोटो असावा की नसावा. तर त्याविषयी मी बोलणार आहे. कारण असं सांगितलं जातं की गणपती बाप्पांच्या पाठीमागे किंवा कुठल्याही देवताच्या पाठीमागे विघ्न असतात, दारिद्र्य लपलेलं असतं. तर कधीही देवता पाठ करून नको असावी आपल्या घराकडे, म्हणून हा संभ्रम तयार झालेल्या बऱ्याच लोकांच्या मनामध्ये. तर त्याविषयी मी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घराच्या द्वार जे असतं त्याच्यावरती गणपती बाप्पांचा फोटो असतो तर किंवा मूर्ती असते. तर आपण आपल्या घराच्याच नाही तर मंदिरात जा, किल्ले जा, कुठेही जा, तुम्ही खंडोबांच्या मंदिरात जा, अगदी तिथे तुम्हाला गणपती बाप्पा, कधीही खंडोबांच्या मंदिरात जर आपण गेलो ना, कुठल्याही मंदिरात गणपती बाप्पा असतातच. आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं जातं, नंतरच आपण ज्या देवतांच्या मंदिरात आलेलो आहोत त्या देवतांचं दर्शन घेतलं जातं, बरोबर. पण आपलं ते तुम्ही काय बोलाल की ते मंदिर आहे ताई, हे आपलं घर आहे. तर कुठल्याही आपल्या घरामध्ये, आपलं घर कुठे स्थापित झालेलं असतं? पृथ्वी मातेवर. जसं पार्वती मातेचं संरक्षण केलं होतं गणपती बाप्पांनी, कुठे द्वारपाल बनून जेव्हा महादेव आलेले असतात, ती कथा सगळ्या आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना अगदी माहिती आहे. त्याचप्रमाणे आपलं घर जे असतं ते पृथ्वी मातेवर असतं आणि पृथ्वी ही पार्वती मातेचा एक अवतार आहे. तर त्यामुळे आपलं जे द्वार असतं त्याच्या बाहेर आपल्या संरक्षणासाठी किंवा आपलं सर्वस्व आपण गणपती बाप्पांसाठी म्हणजे जे अर्पण गणपती बाप्पा आपले संरक्षण करण्यासाठी आपल्या द्वारपाल जे असतात ते एका प्रकारे असतात. आपल्या घरात येणारी व्यक्ती जी असते ती प्रत्येक व्यक्ती गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन येत असते आपल्या घराच्या आत, किंवा गणपती बाप्पांची नजर जी असते ती त्यांच्यावरती पडत असते, म्हणजे कुठेही ते शुभ मानलं जातं. म्हणून तो आपला जो मूर्ती किंवा फोटो असतो आपल्या भिंतीवर किंवा दरवाजाच्या वरती लावला जातो. त्यामुळे आपण मनात काहीही शंका घेऊ नका. आपल्या घरात म्हणजे आपल्या घरात ज्या भिंती असतात तिथे आपल्या घरामध्ये मूर्ती किंवा फोटो पाठ करून नसावी, हा असा अर्थ असतो. पण काही लोकांनी ह्या गोष्टीला खूप इश्यू करून ठेवला आहे की आपल्या मेन डोअर जो असतो त्याच्यावरती गणपती बाप्पा, बरेच जुनी पद्धत आहे, खूप जुनी पद्धत आहे. प्रत्येक जुन्या घरांमध्ये तुम्ही गावोगावी खेड्यांमध्ये जाऊन बघा, सगळ्यांच्या घरांच्या दरवाजाच्या वरती गणपती बाप्पा असायची बघा.
तर मी तेच सांगेल, काही घाबरू नका की आता जे सांगत आहेत कोणी की दरवाजाच्या वरती नसावं, तसं काही एक नाही. कोणी कोणी आतून पण गणपती बाप्पा लावतात, म्हणजे फोटो किंवा मूर्ती ठेवत असतात म्हणून तर आपलं घर पाठीमागे बाप्पाचं, तसं काही अर्थ घेऊ नका. आणि लावायचं असतं लावू शकतात, पण काही गरज पडत नाही असं बोललं जातं, म्हणून नाही लावला तरीही चालेल. गणपती बाप्पांचा जर मूर्ती किंवा फोटो तुमच्या दरवाजाच्या वरती लावला असेल तर त्याच्यात मनात शंका घेऊ नका. ते अगदी आपल्या घरात येणारे जे कोणी आहेत त्या व्यक्तींना दर्शन घेऊन ते आत येतात, त्यांचं मन पवित्र होत असतं, याचा अर्थ असा होतो आणि शुद्ध अंतःकरणाने ते आपल्या घरात प्रवेश करत असतात. त्यामुळे मनात कुठलीही शंका बाळगू नका की गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या दरवाजाच्या वरती असावा किंवा नसावा, असायलाच हवा, शुभ मानलं जातं, त्याच्यात काही शंकाच नाही. ही होती छोटीशी माहिती. मला असं वाटलं की आवर्जून सांगावी, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी आणि खूप सुंदर अशी माहिती होती आणि बऱ्याच लोकांच्या मनात हा संभ्रम तयार होता म्हणून मी सांगितली. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.